बघा, आज आपण एक खेळ खेळूया, ज्या खेळाचं नाव आहे जय भवानी जय शिवराय. या खेळामध्ये असं राहील की तुम्ही सर्व या बाजूला चेहरे करून बसलेले आहात. तुमच्यापैकी एकावर राज्य राहील, म्हणजे डाव राहील, तो मागे जाऊन उभा राहील, तो तुमच्या मागे उभा राहील आणि तुमच्यापैकी कोणीतरी एकाने उठून जोरात जय भवानी जय शिवराय म्हणायचं आहे आणि जो तिकडे ज्याच्यावर राज्य आहे त्याने कोण म्हटलं त्याचं नाव ओळखायचं आहे. खेळाल का? मजा येईल का? मजा येईल ना? खूप सुंदर खेळ आहे. याच्यामध्ये आपली ज्ञानेंद्रिय किती आहेत कोण सांगता? 5. कोण कोणती आहे? कोणीतरी एक जण उभं राहून सांगा. हा, सांग.
नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा.
त्वचा. तर या गेम मध्ये कोणता ज्ञानेंद्रिय वापरल्या जाईल? कान. मग आता आपण हा गेम सुरू करूया. चला, कोण डाव घेणार आहे? कोण राज्य घेणार आहे? अविनाश. चल अविनाश, जा अविनाश. तुमच्यापैकी तू तिकडे चेहरा कर, समोर जा, परत समोर जा, दूर जा, भिंतीपर्यंत जा, बस तिथे थांबून राहा, तिकडे चेहरा करून राहायचं.
जय भवानी जय शिवराय.
चला, व्हेरी गुड सृष्टी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आता सृष्टीवर धाव, जा सृष्टी, तिकडे चेहरा करा सृष्टी.
जय भवानी जय शिवराय.
कोण आहे सृष्टी सांग आता. सृष्टी कोण आहे आता? जय भवानी जय शिवराय असं म्हणालेला कोण आहे? पटकन सांग. चूक, तुझ्यावरच डाव, तुझ्यावरच डाव.
जय भवानी जय शिवराय.
व्हेरी गुड, बरोबर. प्रतीक होता, छान. प्रतीक वर डाव, जा प्रतीक. तिकडे चेहरा करून उभा राहा प्रतीक.
जय भवानी जय शिवराय.
Very good Anjali.
जय भवानी जय शिवराय.
खुशी, बरोबर. हा, आता कोण म्हणेल पहा, मी ज्याच्याकडे हात दाखवेल तो.
जय भवानी जय शिवराय.
Very good Viren, Viren. हा चल, वीरेनवर नंबर. चला.
जय भवानी जय शिवराय.
ललित, बरोबर.
जय भवानी जय शिवराय.
श्रावणी, श्रावणीवर नंबर. तुमचे कान एकदम सगळेजण व्यवस्थित ऐकू शकता. छान, तुमच्या कानाचं चांगलं डेव्हलपमेंट झालेलं आहे. छान झाले आहे तुमचे कान.
जय शिवाजी जय शिवराय.
कोण आहे श्रावणी, सांग. अर्णव.
जय भवानी जय शिवराय.
बरोबर. रेखा राव.
जय भवानी जय शिवराय.
सांग रेखा. संध्या, चूक चूक. चल, पुन्हा तुझ्यावर डाव. तिकडे चेहरा करून राव बी.
जय भवानी जय शिवराय.
व्हेरी गुड मुकेश, बरोबर. तू झाला.
जय भवानी जय शिवराय.
कोण? ये ये, जवळ येऊन सांग कोण आहे. हात लाव, हात लाव, कोण आहे? व्हेरी गुड प्रीती, बरोबर. हा.
जय भवानी जय शिवराय.
Very good.
जय भवानी जय शिवराय.
तू.
जय भवानी जय शिवराय.
<laughs> बरोबर.
जय भवानी जय शिवराय.
बरोबर.
जय भवानी जय शिवराय.
संध्या. तू.
जय भवानी जय शिवराय.
पायल, बढिया.
जय भवानी जय शिवराय.
<laughs>
जय भवानी जय शिवराय.
Very good. जा रमा.
जय भवानी जय शिवराय.
तन्मय, चल, बरोबर.
जय भवानी, जय शिवराय.
व्हेरी गुड, बरोबर. अशा प्रकारे आपण आपल्या कानाचा विकास किती झालेला आहे हे या खेळातून बघू शकतो. हे एक मजेशीर खेळ पण होईल आणि आपल्या एका ज्ञानेंद्रियाचा अभ्यास देखील होईल. आमच्या शाळेतील अशाच गमती जमती बघण्याकरिता आणि असे नवनवीन खेळ बघण्याकरिता आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.